ह्युमन राईट जस्टिस असोसिएशन ही मानवाधिकार, समता व न्यायासाठी कार्यरत असणारी देशपातळीवर संस्था असून या संस्थेतर्फे दिनांक 3 डिसेंबर रोजी माननीय जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये संस्थेने मागणी केली आहे की 10 डिसेंबर हा दिवस जगभर मानवाधिकार दिवस म्हणून साजरा केला जातो व या दिवशी सर्व जगाला मानवाच्या हक्क अधिकारासंदर्भात जाणीव जागृतीसाठी कार्यक्रम केले जातात. मानवाधिकाराचे महत्त्व समजावून सांगितले जातात, परंतु भारतामध्ये या संदर्भात उदासीनता दिसून येते. म्हणून ह्युमन राईट जस्टिस असोसिएशनच्या महाराष्ट्र शाखेतर्फे माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे की या दिवशी शासनातर्फे मानवाधिकाराच्या हक्क व अधिकार यांची जाणीव करणारे उपक्रम शासनातर्फे सार्वजनिक ठिकाणी राबवण्यात यावे, जेणेकरून सर्वसामान्य माणसांना त्यांचा हक्क अधिकार याची जाणीव होईल व मानवाधिकाराचे महत्त्व वाढीस लागेल. ह्युमन राईट जस्टिस असोसिएशन हा दिवस दरवर्षी वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे साजरा करत असतो. यावेळी निवेदन देताना ह्युमन राईट जस्टिस असोसिएशनचे राज्याध्यक्ष नासिरभाई सय्यद व राष्ट्रीय सरचिटणीस हनीफ डफेदार, जिल्हा सचिव युसुफ शेख, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्रमोद चिणके, राज्य कार्यकारिणी सदस्य इरफान पखाली, जिल्हा सदस्य समीर नदाफ, जिल्हा सदस्य इरफान पट्टेवाले, मतीउल्लाह शेख आदी उपस्थित होते.
आज 3 डिसेंबर 2024 आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. 10 डिसेंबर हा दिवस संपूर्ण जगभर मानवाधिकार दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याला ह्युमन राईट डे असं म्हणतात. परंतु प्रशासनामार्फत ह्युमन राईट डे हा सार्वजनिक स्वरूपामध्ये साजरा करण्यात यावा, त्या ह्युमन राईट डेचं महत्त्व, त्याच्या जाणीवा, त्याचे हक्क व अधिकार नागरिकांचे हे लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी यांना विनंती केलेली आहे की हा 10 डिसेंबर मानवाधिकार दिवस हा सार्वजनिक स्वरूपामध्ये वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे साजरा करण्यात यावा. यासाठी आज आमची पूर्ण महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष नासिरभाई सय्यद यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आहे आणि या निवेदनामध्ये आम्ही त्यांना ही विनंती केलेली आहे की आम्हाला अपेक्षा आहे की जिल्हाधिकारी या निवेदनाचा योग्य विचार करतील आणि संपूर्ण समाजामध्ये मानवाधिकार दिवस आणि नागरिकांचे हक्क व कर्तव्ये या संदर्भामध्ये उपक्रम राबवतील. धन्यवाद.